मी एका महत्त्वाच्या कामासाठी कॅब बुक करून मध्यरात्री पोहोचले होते की अचानक माझ्यासमोर नंदिनीसारखं कोणीतरी दिसलं नाही नाही ही माझी नंदिनी असू शकत नाही पण खरंच ती नंदिनीच होती माझी मुलगी तिला पाहताच माझ्या डोळ्यात अश्रू तरळले नंदिनी खूपच कृष दिसत होती तिच्या अंगावर जुने मळकट कपडे होते ती स्थिती पाहून माझ्या हृदयाला चटका लागला नंदिनीबरोबर एक लहान मुलंही होतं मी माझ्या भावना आवरू शकले नाही कॅबमधून उतरून तिच्या जवळ गेले आणि हळू आवाजात बोलले नंदिनी ती एकदम चकित होऊन पाठीमागे वळली मला पाहताच ती पटकन माझ्या गळ्यात पडली आणि मोठमोठ्याने रडू लागली भीतीने ते लहान मुलंही रडू लागलं मला क्षणभर सगळं विचित्र वाटलं मग नंदिनीने स्वतःला सावरलं डोळ्यातलं पाणी पुसलं आणि हसत म्हणाली आई आम्ही इथे हॉस्पिटलमध्ये आलो आहोत बाबा वर आहेत उशीर होत आहे मी आता जाईन तुला शक्य असेल तर उद्या ये हा छोटा मुलगा माझा भाऊ आहे एवढं बोलून ती घाईघाईत निघून गेली नंदिनीला पाहिल्यानंतर मी गिरीशला भेटायचं विसरून गेले सेमिनारला जाणं ही मनातून निष्ठून गेलं मी रस्त्याच्या कडेला असलेल्या बाकडावर जाऊन बसले आणि विचार करू लागले कुठे ती गोरी पान सुंदर निष्पाप नंदिनी जी कधी माझ्याशी तिरस्काराने वागायची आणि कुठे आजची ही दुःखाने झाकोळलेली वेदनेने ओझ वाहणारी नंदिनी अचानक माझ्या डोळ्यांसमोर प्रकाशचा चेहरा तरळला माझ्या आईवडिलांनी त्याचं देखणं रूप आणि व्यक्तिमत्व पाहून माझं त्याच्याशी लग्न ठरवलं होतं मी पोस्ट ग्रॅज्युएट होते आणि एका कॉलेजमध्ये शिकवत होते प्रकाश बँकेत काम करत होता आम्ही दोघांनी एकमेकांना पसंत करून लग्न केलं लग्नानंतर त्यांची बदली पुण्यात झाली आणि आम्ही पुण्यात शिफ्ट झालो लग्नानंतर मी नोकरी सोडली खरं तर प्रकाशला हे पटलं नव्हतं पण मला बदलीच्या गोंधळात पडायचं नव्हतं पुण्यासारख्या मोठ्या शहरात खर्च वाढत होते एक दिवस प्रकाश म्हणाला दिवसभर घरी एकटी बसून तुझा दम गुदमरत नाही का माझ्या मित्राने सांगितलं की एका कॉलेजमध्ये हिंदी प्राध्यापकाची जागा रिकामी आहे तुला वाटत असेल तर मी बोलून बघतो मी त्याला होकार दिला त्याने लगेच धावपळ करून मला कॉलेजमध्ये नोकरी मिळवून दिली दिवस पुढे सरकत गेले सहा वर्षानंतर नंदिनीचा जन्म झाला आणि तिच्या येण्याने आमच्या आयुष्याला एक वेगळीच दिशा मिळाली प्रकाश तिच्यावर प्राणांपलीकडे प्रेम करत होता नंदिनी पाच वर्षांची होईपर्यंत माझ्या सासूबाई आमच्यासोबत राहत होत्या एक त्या एकट्या विधवा होत्या पण आमच्यासाठी मोठा आधार होत्या माझा आणि प्रकाशच्या पगारावर आमचं घर आरामात चालत होतं मी पी एच डीसाठी नोंदणी केली होती आमच्या कॉलेजमध्ये प्राचार्यपद रिकामं होणार होतं माझ्या प्राचार्यांनी माझं नाव पुढे केलं होतं त्यामुळे मी मन लावून पी एच डी पूर्ण करत होते पण अचानक माझ्या सासूबाईंचं निधन झालं प्रकाशला आईच्या मृत्यूपेक्षाही नंदिनीचं एकटेपण खूप खटकत होतं चौदावा झाल्यावर तो म्हणाला मला वाटतं की तू आता नोकरी सोडावी नंदिनी मोठी झाल्यावर पुन्हा नोकरी कर पण मी थोडी चकित झाले पण परिस्थिती सांभाळून म्हणाले असं कसं होऊ शकतं आपल्याला आयुष्य जगण्याची सवय लागली आहे माझा पगार नसेल तर पुण्यासारख्या महागड्या शहरात तुमच्या एकट्याच्या पगारावर आयुष्य कसं काढायचं प्रकाश स्पष्टपणे म्हणाला किमान पीएच डी करायचं तरी सोडून दे तू उशिरा घरी आलीस तर नंदिनीला कोण बघणार ती दिवसभर एकटी कशी राहू शकते आणि तू नंदिनीला का सांभाळत नाहीस मी गंभीरपणे म्हणाले चार महिन्यात माझं संशोधन पूर्ण होईल आणि लवकरच मी प्राचार्यपद सांभाळू शकेन शिवाय कॉलेजतर्फे तिथेच आपल्याला राहायला घर मिळेल त्यामुळे नंदिनीच्या पालनपोषणात काहीच अडथळा येणार नाही प्रकाश त्यावेळी शांत राहिला पण त्याच्या मनात ज्वालामुखी पेटू लागला होता त्या दिवसांपासून मी नंदिनीला कॉलेजच्या जवळ बालनिकेतनला ठेवायला सुरुवात केली मी रोज सकाळी तिला तिथे सोडत असे आणि संध्याकाळी प्रकाश तिला घरी आणत असे असे माझ्या संशोधनाचं काम पूर्ण करायला मला रात्री उशीर होत असे आणि त्यामुळे नंदिनी अगदीच उदास राहू लागली होती तिचं एकटेपण कधी कधी माझ्या मनाला टोचत होतं पण मी माझं काम सोडून देऊ शकत नव्हते आमच्या दोघांमध्ये मनमुटाव एवढा वाढत गेला प्रकाश नेहमीच म्हणायचा आईबाप असताना नंदिनी दिवसभर अनाथासारखी राहते हे मला अजिबात सहन होत नाही मी पटकन प्रतिउत्तर देत होते मग मी काय करू तुम्ही कधी योग्य उपाय सांगतच नाही फक्त टोमने मारत राहता वाद वाढत चालला की प्रकाश म्हणत असे तू तु तुझ्या तु पी एच डीला तुझ्या मुलीपेक्षा संगोपनापेक्षा जास्त महत्त्व देतेस कसली आई आहेस तू त्याच्या या शब्दाने माझं काळीज विदीर्ण होत असे पण मी उत्तर द्यायचे तुम्ही माझ्यावर जळता तुम्हाला असं वाटतं की मी मोठ्या पदावर पोहोचू नये म्हणूनच तुम्ही मला मारत पन हे कि मला टोमणे मारत असता पण हे विसरू नका की नोकरी करायला तुम्हीच सांगितलं होतं नंदिनी या असे ती नेहमीच म्हणायची मी तर कधीच कोणती तक्रार केली नाही मग माझ्यावरून तुम्ही का भांडता यामुळे घरातलं वातावरण अधिकच तणावपूर्ण झालं नंदिनी चिडचिड करत होती प्रत्येक गोष्टीवर हट्ट धरत होती आणि प्रकाशही तिला माझ्याविरुद्ध भडकवत होता या सगळ्यांमुळे मला घरात घुसमट होऊ लागली होती तरीही मी माझं पी एच डी सोडायला तयार नव्हते माझी मुलगी माझ्या काळजाचा तुकडा होती एक दिवस मी ठरवलं की तिच्यासाठी काही खास करायचं सुट्टी घेऊन मी तिच्या आवडीचे गुलाबजामून आणि हलवा बनवला ती शाळेतून आली तेव्हा मी प्रेमाने तिला डायनिंग टेबलजवळ नेलं आणि तिच्यासाठी बनवलेले पदार्थ तिला दाखवले मी आनंदाने तिच्या प्रतिक्रिया पाहत होते पण ती शांत राहिली शेवटी मी म्हणाले नंदिनी आज मी तुला माझ्या हाताने भरवणार तिने शांतपणे उत्तर दिलं का आज माझ्यावर एवढी दया काय येते तिचे ते शब्द माझ्या हृदयाला तिरासारखे भेदून गेले बाळा तू हे काय बोलत आहेस मी तुझ्या आवडीच्या पदार्थांनी ताट सजवले बघ गुलाबजामून हलवा मला भूक नाही काय झालं बाळा तू माझ्यावर रागवली आहेस का जर तू रोज असंच जेवण खायला घालशील तरच आज खाईन मी शांत झाले काहीच उत्तर देता आलं नाही नंदिनीने अबोला तोडत विचारलं आई उत्तर दे ना तू रोज घरी राहू शकतेस का बाळा मग मला नोकरी सोडावी लागेल आणि जर नोकरी सोडली तर तुला मिळणारे सुख आराम टी व्ही एसी खेळणी आणि चांगल्या शाळेचे शिक्षण हे सगळं गमवावं लागेल तुला ते चालेल का आई पण बाबा म्हणतात तुला नोकरी करण्याची गरजच नाही बाळा ते असंच म्हणतात जेव्हा तू मोठी होशील तेव्हा तुला सगळं समजेल मला हे माहीत नाही पण तुझं रोज उशिरा घरी येणं आणि मग रात्री तुझं आणि बाबांचं भांडण हे सगळं मला चांगलं वाटत नाही असं म्हणत नंदिनीच्या डोळ्यात पाणी आलं मी तिला जवळ घेतलं आणि म्हणाले मग तुला हॉस्टेलला पाठवू का तिथे तुला खूप मैत्रिणी भेटतील मज्जा येईल ती काहीच बोलली नाही त्या रात्री मी प्रकाशला सगळं सांगितलं त्यावर प्रकाश रागाने जवळपास ओरडून म्हणाला तू कसली आई आहेस मुलीला स्वतःपासून वेगळं करायचं ठरवलं आहेस मी शांतपणे उत्तर दिलं मी तिला माझ्यापासून दूर नाही करत हल्ली सगळेच मुलांना हॉस्टेलला पाठवतात एका वर्षात माझं पी एच डीचं काम पूर्ण होईल मी प्राचार्य बनल्यानंतर कॅम्पसमध्ये घर मिळेल मग नंदिनीला पुन्हा घरी आणूया प्रकाशने वैतागून उत्तर दिलं मी तुला नोकरी नको असं म्हणत नाही पण घर आणि मुलीची जबाबदारी तुला नीट पार पाडावी लागेल पी एच डी करण्याची गरज काय आहे तुझा सध्याचा पगार पुरेसा आहे पण तुझ्या महत्त्वाकांक्षांचा काहीच अंतच नाही मी शांत राहू शकले नाही प्रकाश माझ्या इतक्या दिवसांच्या कष्टावर पाणी फिरवायचं म्हणताय का हे योग्य नाही त्यावर तो म्हणाला तू पी एच डी सोडून दे आणि मुलीची काळजी घे नाहीतर मी तिला माझ्या बहिणीकडे कोल्हापूरला पाठवीन आणि माझी बदलीही तिथे करून घेईन त्याचे शब्द ऐकून मी संतापले आणि म्हणाले नंदिनी फक्त तुमची मुलगी नाही तिच्यावर माझाही तेवढाच हक्क आहे जितका तुमचा आहे तिच्या भविष्याबद्दल निर्णय घेण्याचा मला पूर्ण अधिकार आहे प्रकाश तडकून म्हणाला त्या अधिकाराची हकदार तू तेव्हाच होऊ शकतेस जेव्हा तू तिचा नीट सांभाळ करशील तू आई असून प्रतिष्ठा आणि पदासाठी मुलीला हॉस्टेलला पाठवण्यासाठी उतावळी झाली आहेस त्यामुळे तू त्या, त्या हक्कापासून वंचित झाली आहेस प्रकाशच्या कठोर शब्दांनी मी जळफळले वाद वाढत गेला दोघेही संतापून खूप काही बोलत होतो तेवढ्यात नंदिनी धावत आली आणि जवळपास ओरडून म्हणाली बंद करा तुमचं हे भांडण मला या घरात राहायचं नाही मी आत्याजवळ जवळ कोल्हापूरला जाणार आहे नंदिनीचे शब्द ऐकून माझ्या काळजावर घाव बसल्यासारखं वाटलं असं जाणवलं जणू कोणी छातीवर गोळी मारली आहे मी शब्दहीन होऊन थेट माझ्या खोलीत गेले मनात विचार आला स्वतःची ओळख निर्माण करणं गुन्हा आहे का मी काय चूक केली माझं पी एच डी करणं चुकीचं वाटतं का मनाने मला हादरवलं नाही चूक पुरुषांची आहे माझा नवरा माझ्या पदोन्नतीला स्वीकारू शकत नाही तो एका शाखेचा अधिकारी आहे आणि जर मी प्राचार्य झाले तर समाजात मला जी प्रतिष्ठा मिळेल ती त्याला मिळणार नाही त्याला माझा हेवा वाटतो पण मी हार मानायला तयार नव्हते नंदिनी अजून लहान आहे एक दिवस तिला आईचं प्रेम नक्कीच समजेल विचारांच्या खोल समुद्रात बुडताना कधी डोळा लागला कळस नाही सकाळी उठले तेव्हा घराच्या विचित्र शांततेनं मन अस्वस्थ झालं उठून हॉलमध्ये आले तर घराची निस्तब्धता भयावह वाटत होती नंदिनी मी आवाज दिला पण माझा आवाज घुमला माझ्या कानात परत आला माझं काळीज धडधडू लागलं टेबलावर ठेवलेल्या चिठ्ठीकडे माझं लक्ष गेलं धडधड त्या काळजाने चिठ्ठी उचलून वाचायला सुरुवात केली त्यात लिहिलं होतं मी नंदिनीला घेऊन कोल्हापूरला जात आहे तिच्या इच्छेनुसारच हे सर्व घडत आहे आमच्यासाठी कधी वेळ मिळाला तर कोल्हापूरला ये प्रकाश मला विचार करायला किंवा समजून घ्यायला संधीही मिळाली नाही दिवस जात राहिले अकरा महिन्यांनी माझं पी एच डीचं काम पूर्ण झालं तेव्हा मी आनंदाने कोल्हापूरला जाण्याचा निर्णय घेतला पण मन मला दोष देत होतं या अकरा महिन्यात ना मी त्यांची चौकशी केली ना त्यांनी माझी आमच्यात कुठलाही संवाद झाला नाही प्रकाशला कदाचित माझी परिस्थिती समजली असेल असं मनात वाटलं पण मी जेव्हा त्यांच्या घरी पोहोचले तेव्हा सगळे आनंदाने स्वागत करतील असं वाटत होतं पण मनाच्या कोपऱ्यात भीतीही होती जर त्यांनी माझं स्वागत केलं नाही तर अशा द्विधा म भरलेल्या मनाने मी कोल्हापूरला पोहोचले प्रकाशच्या बहिणीच्या घरी प्रवेश केला माझ्या नननबाई विधवा होत्या त्यांचं स्वतःचं कुणी नव्हतं पण त्या नंदिनीवर खूप प्रेम करत होत्या त्या खूप श्रीमंत होत्या आणि नोकर चाकरांच्या सोबतीने ऐशो आरामात राहत होत्या मी घाबरतच घरात पाऊल टाकलं प्रकाश बाहेरच हॉलमध्ये उभा होता मला पाहताच व्यंगात्मक हसून म्हणाला मॅडम वेळ मिळाला वाटतं मी राग गिळत हसून आत गेले पण आतून माझ्या नंदेचा कठोर आवाज कानावर आला ज्या कुटुंबाशी तू अकरा महिन्यांपूर्वीच नातं तोडलं आहेस त्या कुटुंबाकडे आज का आलीस मी थरथरत म्हणाले मी कधी नातं तोडलं होतं नंदनबाईंनी तिरस्काराने उत्तर दिलं जेव्हा तुझ्या मुलीला माझ्या हवाली केलं तेव्हा नातं तोडलं नाही का मी आश्चर्यचकित होऊन माझ्या भावना आवरत म्हणाले ताई मी इथे कोणताही अधिकार मागायला आलेली नाही नंदिनी कायद्यानुसार अजूनही माझी मुलगी आहे मी फक्त तिला परत न्यायला आले आहे मे महिन्याच्या कडाक्याच्या उन्हाने आणि प्रवासाने मी आधीच थकले होते त्यात प्रकाशच्या व्यंगात्मक शब्दाने मला अधिकच दुखावलं ननंदबाई तिरस्काराने म्हणाल्या नंदिनीला घेऊन जायचा विचार सोडून दे तिला तुझ्याबरोबर काही संबंध ठेवायचे नाहीत मी व्याकुळ होऊन विचारलं काय एवढ्यात नंदिनी बाहेर आली जवळपास एक वर्षानंतर मी तिला पाहत होते अकरा वर्षांची नंदिनी खूपच निरागच दिसत होती माझ्या मनाला वाटलं होतं मला पाहताच ती माझ्या गळ्यात पडेल रडेल माझ्यावर रुसेल जर तिने काहीही बोलून आपल्या भावना व्यक्त केल्या असत्या तर मी आनंदी झाले असते पण तिच्या दुराव्याने मला व्यतीत केलं ती निर्विकारपणे म्हणाली आई तू इथे काय करायला आली आहेस नशीब तू मला अजून आई तरी मानतेस मी ओशाळ्यपणाने म्हणाले मी तुझ्याजवळ आली आहे नंदिनी माझी पी एच डी पूर्ण झाली आहे आणि जून महिन्यात मला प्राचार्यपद मिळणार आहे कॉलेजच्या कॅम्पसमध्ये आपलं घर असेल तिथं तुला खूप छान वाटेल आता आपण बरोबर राहू पण तिच्या शब्दाने माझं मन तुटलं बाबा आपल्याबरोबर येणार नाहीत आणि मी त्यांच्याशिवाय राहू शकत नाही तू आमच्यासोबत इथे राहू शकत नाहीस का मी थबकले काही उत्तर देता आलं नाही माझं अस्तित्वच मला रोखत होतं नोकरी सोडणं मला कधीच मान्य नव्हतं पण तिथे बदली करण्याची तयारी मी दाखवली होती मी शांतपणे आणि स्नेहाने म्हणाले नंदिनी मी बदलीसाठी प्रयत्न करेन तोपर्यंत तू माझ्याबरोबर चल एक वर्षाच्या आत आपण इथे परत येऊ हो। नंदिनीने तिच्या बाबांकडे पाहिलं तिच्या चेहऱ्यावर निर्णय घेण्याचा गोंधळ स्पष्ट दिसत होता मला प्रकाशवर खूप राग आला माहिती नाही भावा बहिणीने नंदिनीच्या मनात माझ्या विरोधात काय भरलं होतं माझ्या नननबाई म्हणाल्या नंदिनीला इथे ठेवणं योग्य आहे मी इथे खूप आनंदी आहे तेव्हा तुझी बदली होईल तेव्हा आपण यावर विचार करू त्यांचा सल्ला मला योग्य वाटला संध्याकाळच्या बसने मी पुण्याला परतले मनात पुढच्या कार्यक्रमाचे नियोजन करू लागले परत येताच मी सेक्रेटरीकडे माझ्या नोकरीच्या बदलीसाठी अर्ज केला तेव्हा ते म्हणाले तुमच्या प्राचार्य पदासाठी शिफारसी आल्या आहेत तुम्ही हे सगळं सोडून कोल्हापूरला जाणार त्यावर मी उत्तर दिलं कुटुंबाच्या आनंदासाठी स्त्रीला थोडा त्याग करावाच लागतो तेव्हा स्थितीचं तिचं नारीत्व पूर्ण करू शकते लोकांनी मला खूप समजावलं पण मी माझा निर्णय बदलला नाही बदलीच्या या प्रक्रियेला वेळ लागणार होता त्यामुळे मी एक महिन्यानंतर चार दिवसांची सुट्टी घेतली आणि कोल्हापूरला गेले तिथं गेल्यावर कळलं की माझ्या नननबाईंना कर्करोग झाला आहे पण जेव्हा हे समजलं तोपर्यंत खूप उशीर झाला होता त्यांची देखभाल करते रमा नावाची नर्स ठेवली होती मी प्रकाशला विचारलं मला का कळवलं नाही मी एवढी परखी झाले का प्रकाश शांतपणे म्हणाला माहीत नाही तुला सुट्टी मिळेल की नाही आणि अशा आजारांवर उपचार खूप दिवस चालतात त्यावेळी मी मनात विचार केला कदाचित त्यांचा निर्णय योग्यच होता पण तरीही माझ्या मनाला ते मान्य होत नव्हतं मी माझ्या बदलीबाबत प्रकाशवरला चर्चा करत होते तेव्हा तो म्हणाला आता तुझी बदली करणे योग्य नाही ताई खूपच आजारी आहे रमा तिची काळजी चांगल्या प्रकारे घेत आहे तिला उपचारांबद्दल सगळं माहिती आहे आणि नंदिनीला रमाबद्दल खूप गोडी लागली आहे डॉक्टर म्हणतात की ताई दोन महिन्यांपेक्षा जास्त जगणार नाही आणि त्यानंतर मलाही कोल्हापूरला राहायचं नाही माझी जिथे बदली होईल तिथेच आपण येऊ तेच योग्य होईल मला हे कळत नव्हतं की प्रकाश माझ्यापासून सुटका करून घ्यायचा विचार करत होता की माझ्या भल्याचा नंदिनीशी बोलण्याचा प्रयत्न केला तर ती म्हणायची आई मला त्रास देऊ नको आणि पळून जायची रमा खूपच गोड आणि सुंदर दिसत होती तिचं वागणंही समंजस होतं पण वातावरण मात्र प्रचंड ताणलेलं होतं माझ्या नंदनबाई फारशा बोलत नव्हत्या आणि त्या बोलण्याच्या अवस्थेतही नव्हत्या त्या खूप अशक्त आणि आजारी होत्या या सगळ्यांमुळे मी तिथं फक्त दोनच दिवस राहिले जेव्हा पुण्याला परत आले तेव्हा मनामध्ये एकच विचार होता माझी जबाबदारी म्हणून मला तिथं अधिक काळ थांबायला हवं होतं का पण कोणासाठी सगळे मला परके समजत होते दहा दिवस उलटले असतील तेव्हा प्रकाशचं पत्र आलं त्यात लिहिलं होतं ताईचं निधन झालं त्याच दिवशी झालं ज्या दिवशी तू पुण्याला परत गेली होतीस मी इथून बदलीसाठी अर्ज केला आहे पत्रात आणखीन काहीही नव्हतं मी माझ्या संवेदना व्यक्त करत उत्तर पाठवलं पण त्यानंतर प्रकाशकडून कोणतंही पत्र आलं नाही एक महिना उलटून गेला मी काळजीने बँकेच्या मुख्यालयात फोन केला तिथे समजलं की प्रकाश पंधरा दिवसांपूर्वीच मुंबईला बदली होऊन गेला होता मला त्याच्या जाण्याबद्दल कोणतीही खबर दिली नव्हती माझं मन हळूहळू प्रकाशपासून दूर जाऊ लागलं होतं पुरुषांविषयी तिरस्काराची भावना माझ्या मनात रुजू लागले प्रकाशच्या अशा प्रकारे वागण्याचा अर्थ काय असू शकतो हे समजत नव्हतं एका आठवड्यानंतर पत्र पत्र आलं मी पाहून आनंदित झाले उत्साहाने मी मी ते उघडलं आता माझी नोकरी सोडून नवऱ्याजवळ आणि मुलींच्या जवळ परत जाण्यासाठी आतुर झाले होते पण पत्र वाचून माझा चेहरा पांढरा पडला असं वाटलं जणू शरीरावर हजारो बाणांचे वार झाले पत्रात मोठ्या विनम्रतेने परंतु कटु सत्यावर गोड आवरण चढवून लिहिलं होतं तो रमाशी विवाह करणार आहे रमाच्या पोटात त्याचं मूल आहे आणि त्याला माझ्याकडून घटस्फोट हवा आहे आता सगळं स्पष्ट झालं प्रकाशकडून येणाऱ्या थंड वागणुकीचं कारण मला कळलं त्याने आधी स्पष्ट केलं असतं तर मी घटस्फोट नक्कीच दिला असता पण या लपवा छपीवर मला हसू आलं अशा कायरतेची मला अजिबात गरज नव्हती नंदिनीबद्दल मात्र मला काळजी वाटत होती पण पत्रात लिहिलं होतं नंदिनी रमावर खूपच प्रेम करते ती आमच्यासोबतच राहील मी माझं मन कठोर केलं आणि घटस्फोटाच्या कागदपत्रांवर सही केली कायद्याच्या कारवाईनंतर आमचा घटस्फोट झाला त्या वेदनादायी क्षणांनी माझ्या आयुष्याला वेगळं वळण दिलं मी माझ्या वडिलांना माझ्याजवळ वल बोलावलं पण माझा संसार तुटल्याचा धक्का त्यांना सहन झाला नाही घटस्फोटाच्या दोन महिन्यातच हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाला माझं आयुष्य त्या क्षणांपासून मंद गतीने पुढे सरकत होतं मी कॉलेजमध्ये कितीतरी पुरुषांना भेटत होते पण कामाशिवाय दुसऱ्या कोणत्याही गोष्टीवर चर्चा करत नव्हते लोक माझ्याबद्दल कुजबुजत होते तुम्ही पुनर्विवाह करा पण मी ठरवलं होतं की मी पुनर्विवाह करणार नाही कॉलेजमधील प्रोफेसर गिरीश खूपच उदास राहत होते मी त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की त्यांच्या पत्नी संध्याचा काही दिवसांपूर्वीच मृत्यू झाला होता लग्न होऊन दोन वर्षही झाली नव्हती पण तिच्या वियोगाने गिरीश खचले होते दुःखी हे मन एकमेकांचं दुःख ओळखत होतं आणि मी त्यांना आधार दिला त्यांच्या आयुष्यात पुन्हा प्रेरणा निर्माण केली गिरीश हळूहळू माझ्यावर प्रेम करू लागले त्यांनी माझ्यासमोर लग्नाचा प्रस्ताव मांडला पण मी गोंधळले आम्हा दोघांना एकमेकांची गरज होती पण मनात धाकधुक होती आज गरज आहे पण उद्या गरज वाटली नाही तर प्रकाश सारखं मला फेकून दिलं तर त्यांचा प्रस्ताव मी सध्या नाकारला त्या विचारांच्या भरात मी एका सेमिनारसाठी पोहोचले होते गिरीशने विचारांच्या तंद्रीतून मला बाहेर काढलं आणि विचारलं निवेदिता मी केव्हापासून तुमची वाट पाहतोय तुम्ही आला नाहीत म्हणून तुम्हाला शोधत आलो गिरीशला माझ्या चेहऱ्यावरचं दुःख जाणवलं काय झालं त्यांनी विचारलं मी त्यांना माझी सगळी कहाणी सांगितली तेव्हा गिरीश म्हणाले चला आपण सरळ प्रकाशजवळ जाऊया आम्ही प्रकाशला भेटायला हॉस्पिटलमध्ये पोहोचलो तेव्हा नंदिनी बाहेर उभी होती तिच्या डोळ्यात अश्रू होते ती माझ्याकडे बघून रडू लागली पानावलेल्या डोळ्याने तिने मला सांगितलं की माझ्यापासून वेगळं झाल्यानंतर तिच्या आयुष्यात काय घडलं रमाशी प्रकाशने लग्न केल्यावर नंदिनी खूप आनंदी होती रमा तिच्यावर खूप प्रेम करत होती आणि प्रकाशही आनंदात होता पण हळूहळू रमाचं प्रकाशकडे झुकणं नंदिनीला खटकू लागलं प्रकाशचं तिच्यावर लक्ष कमी झालं आणि नंदिनीला हे सहन झालं नाही रोज वाद होऊ लागले शेवटी रमाने बाजी मारली रमाला मुलगा झाला तेव्हा नंदिनी खूप खुश झाली पण रमा मुलाला नेहमीच नंदिनीपासून दूर ठेवत असे एका दिवशी सोहम पाळण्यात झोपला होता रमा स्वयंपाकघरात जेवण बनवत होती तो अचानक रडू लागला नंदिनी तिच्या खोलीतून दावत आली आणि सोहमला उचलण्याचा प्रयत्न केला तो पडणार होता तेवढ्यात रमाने त्याला वेळेत पकडलं रमाने विचार केला की नंदिनी जाणून बुजून सोहमला पाळण्यातून पाडत होती नंदिनीने तिच्याकडून समजावण्याचा खूप प्रयत्न केला पण रमाने तिला समजून घेतलंच नाही आणि प्रकाशलाही त्याबद्दल काही बोलण्याची संधी दिली नाही या घटना त्यांच्या कुटुंबामध्ये एक मोठी दरार निर्माण करणारी ठरली आणि ती दरार जास्तच वाढत गेली नंदिनी दुःख तिरस्कार उपेक्षा आणि प्रेमासाठी आसुसलेल्या भावनांनी वेढलेली एकाएकी मोठी होत गेली मला आश्चर्य वाटत होतं की प्रकाशने स्वतःच्याच रक्ताला असं लाचार आणि दुःखी का बनवलं या घटनेनंतर जेव्हा प्रकाशची बदली नाशिकला झाली तेव्हा नंदिनी प्रत्येक दिवशी एकाच विचारात रमलेली होती की तिची आई तिला पुन्हा मिळावी मी माझ्या लहान मुलीला भरलेल्या डोळ्यांनी पाहिलं जिच्या वयापेक्षा जास्त दुःख तिने सहन केलं होतं प्रकाश आणि रमा सोहमला घेऊन प्रत्येक ठिकाणी जात होते आणि नंदिनीला घरातच सोडून ठेवत होते पण नाशिकवरून परत येताना त्यांची गाडी अपघातग्रस्त झाली रमाचा मृत्यू झाला आणि प्रकाश गंभीर जखमी झाला जीवन आणि मृत्यूच्या दरम्यान तो संघर्ष करत होता सोहमला जरासुद्धा खरचटलं नव्हतं नंदिनी जेव्हा हे सांगत होती त्याच दरम्यान प्रकाशचा मृत्यू झाला त्याला बोलण्याची ऐकण्याची संधीच मिळाली नाही मी दोन्ही मुलांना घरी घेऊन आले गिरीशने प्रकाशच्या अंतिम संस्कारासाठी खूप मदत केली चौकशीनंतर माहीत झालं की रमाला कोणतेच नातेवाईक नव्हते मी विचार करू लागले कोणत्या नात्याने मी तिच्या मुलाला घरी ठेवू आणि शाळेमध्ये त्याला काय नाव देऊ विचारांच्या गोंधळात असताना नंदिनी आत आली आणि तिच्या मनातले शब्द माझ्यावर ओघळे आई तू सोहमची पण आई होणार का मी हसत उत्तर दिलं मी सोहमची आईच आहे नंदिनीने आत्मग्लानीने भरलेले शब्द बोलले आई मी किती चुकीचं समजले होते तिच्या शब्दातल्या दुःखाने तिचं हृदय खुललं होतं माझ्या पण काही चुका होत्या मी तुला भेटण्याचा खूप प्रयत्न केला पण रमा काकू आणि बाबांनी मला संधी दिली नाही नंदिनीचे शब्द नेहमीपेक्षा अधिक खोल होते बाळा जे आपल्याला सोडून गेले त्यांच्याबद्दल अपशब्द बोलायचं नसतं तीन वर्षांचा गोंडस सोहम खूपच सुंदर दिसत होता त्याच्या बोबड्या शब्दात ताई म्हणताना नंदिनीने त्याला आपल्या जवळ घेतला आणि म्हणाली सोहम ही आपली आई आहे मी प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तो उशिरापर्यंत मम्मी मम्मी म्हणून रडत राहिला मी विचार करत होते ज्या नवऱ्याने मला माझ्या मुलीपासून वेगळं केलं होतं तो असं म्हणाला की माझ्यात ममता नाही स्नेह नाही आता वेळेचा खेळ पहा त्याच मुलाचा प्रेमळ स्पर्श माझ्याजवळ आहे गिरीश अचानक आत आला आणि म्हणाला तुम्ही या मुलांच्या संगोपनासाठी वडिलांचे स्थान मला देऊ शकता का सरकारच्या कुटुंब नियोजनाने दोन मुलांची परवानगी दिली आहे आणि या दोघांनाही आपल्याकडे एकत्र असं सुरक्षित जीवन देण्याचा माझा निश्चय आहे गिरीशचा प्रस्ताव ऐकून मी नंदिनीला विचारलं तू गिरीश काकांना बाबा म्हणू शकशील का नंदिनीने उत्तर दिलं जर तू सोहमसाठी आई आहेस तर काका आम्हा दोघांसाठी बाबा झाले ना त्या अनोळखी क्षणात आम्ही एकमेकांशी पूर्णपणे बांधले गेलो आणि माझ्या नजरेतील सहमती गिरीशला समजली मित्रांनो निवेदिताने स्वतःचं करिअर निवडून चूक केली होती का कथा आवडली असेल तर नक्की सांगा चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह